राज, तू तुझ्या प्रेझेंटेशनसाठी तयार आहेस का? Raj, are you ready for your presentation?
मी सगळं तयार केलं आहे, पण थोडं टेन्शन आहे. I have prepared everything, but I am little nervous.
ते अगदी नैसर्गिक आहे. सुरुवातीला प्रत्येकालाच थोडी भीती वाटते. That's natural. Everyone feels nervous in the beginning.
जर मी काही इंग्रजी शब्द विसरलो तर काय होईल याची भीती वाटते. I am worried. What if I forget some English words?
काळजी करू नकोस. शांत राहा आणि हळू बोल. Don't worry. Just stay calm and speak slowly.
मी याआधी पूर्ण टीमसमोर कधीच बोललो नाही. I have never spoken in front of the full team before.
तू चांगलं करशील. मी इथेच आहे मदतीसाठी. You will do well. I will be here to support you.
ते माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. धन्यवाद madam. That means a lot to me. Thank you, ma'am.
सुरुवात फक्त एका स्मित हास्याने कर, त्यामुळे आत्मविश्वास वाढेल. Just begin with a smile. It will give you confidence.
ठीक आहे, मी पूर्ण प्रयत्न करेन. Okay, I will try my best.
लक्षात ठेव, भाषेचा लहेजा नाही, तर विषय जास्त महत्त्वाचा असतो. Remember, content is more important than accent.
हो, मी ते लक्षात ठेवेन. Yes, I will keep that in mind.
आणि थोडा वेळ गेला तरी हरकत नाही, घाई करू नकोस. And even if you pause, take your time, don't rush.
इतक्या शांतपणाने मार्गदर्शन केल्याबद्दल धन्यवाद. Thank you for guiding me so calmly.
तेच माझं काम आहे, तुझ्या प्रगतीत तुझी मदत करणे. That's my job, to help you grow.
तुमच्यासारखं मेंटॉर मिळणं म्हणजे माझं भाग्य आहे. I am lucky to have a mentor like you.
तू खूप मेहनत केली आहेस, आता स्वतःवर विश्वास ठेव. You have worked hard. Just trust yourself now.
हो, मी ठेवेन. मी तयार आहे. Yes, I will. I am ready.
खूप शुभेच्छा राज. All the best, Raj.
धन्यवाद मॅडम. मी आता सुरुवात करतो. Thank you, ma'am. I will begin now.